हर हर महादेव. महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू नक्कीच आपल्या घरी घेऊन या, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. महाशिवरात्री हा शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुखसमृद्धी आणतात. जर तुम्ही ह्या दिवशी काही विशेष नियमांचं पालन करता, काही खास गोष्टींचं सेवन करता आणि शिवलिंगांवर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पण करता तर तुमच्या घरात धनधान्य, वैभव आणि सुखांचा वर्षाव होईल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे काही खास उपाय, गुप्त गोष्टी ज्या शिवलिंगावरून आणाव्यात, महाशिवरात्रीला गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू, कोणत्या राशींना यावेळी विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये, या सगळ्या संदर्भाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार असाल तर श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घेतले तर तुमचे दुर्भाग्य कमी होईल, राहुदोष आणि पितृदोषसुद्धा कमी होऊ शकतात आणि तुमच्या जीवनात आनंद येऊ शकतो. महाशिवरात्रीचे महत्त्व दरवर्षी महाशिवरात्री माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारीला ह्या व्रताचे आपल्याला आचरण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी आपल्याला शिवपार्वती यांचा उपवास सोडायचा आहे. हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि त्यांना अत्यंत शुभ आणि पुण्यदायक देखील मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरामध्ये पूजा करण्याचे विधान आहे. प्रत्येक प्रवाहाच्या पूजा वेगवेगळा लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. पहिला प्र प्रहर संध्याकाळी साडेसहा ते रात्री नऊ चौतीसपर्यंत आहे. दुसरा प्रहर नऊ चौतीस ते बारा एकोणचाळीसपर्यंत आहे. तृतीय प्रहर बारा एकोणचाळीस ते पहाटे तीन पंचेचाळीसपर्यंत आहे. तर चौथा प्रहर तीन पंचेचाळीस ते सकाळी साडेसहा वाजेपर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहे, हे तुम्हाला माहीत असेल. त्रिग योग, सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र असल्यामुळे हा योग बनत आहे. दुसरा योग आहे सिद्ध योग. या योगात केलेल्या कार्याचे फळ अनेक पटीने मिळत मिळू शकतात. तिसरा योग अमृतसिद्धी योग. या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतात असं म्हटलं गेलं आहे. महाशिवरात्रीला करा काही विशेष उपाय.
शिवलिंगावरनं ही एक वस्तू तुम्हाला आपल्या घरी आणायची आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करतात, अभिषेक करतात, सगळी पूजा करून झाल्यावर बेलपान किंवा धतुरा आपल्यासोबत आणा आणि आपल्या पर्समध्ये ठेवा. याने धनाची कमतरता भासणार नाही, समृद्धी होईल. गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली पोळी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. हा भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी महत्त्वाचा उपाय आहे आणि याने पितृदोषसुद्धा समाप्त होतो. ही वस्तू घराच्या मुख्य दरवाजाला लावली तर तुमच्या घरात कधीही दरिद्री येणार नाही. ती वस्तू म्हणजे रुद्राक्ष किंवा भस्म. पूजा करून झाल्यावर आपल्या मुख्य दरवाजावर भस्म लावावा. ही एक वस्तू जर तुम्ही अर्पण केली तर तुम्हाला धनलाभ मिळेल. ती वस्तू आहे शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावतात आणि त्यात केसर टाकलात तर घरात धनाचे आगमन होते आणि आपली आर्थिक प्रगती होते. कधीही घरात तंगी राहत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही काही कामे तुम्हाला करायची नाही आहे. शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करायचा नाही आहे, कारण शिवपुराणानुसार भगवान शिवानी शंखाचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करणं वर्जित मानलं गेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसा किंवा रात्रीही झोपू नये, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जागरण करायचं असतं. ह्या परा प्रमाणे परिक्रमा करू नये. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित असते. नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. तामसिक भोजन करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी कांदा, लसूण, नॉनव्हेज यांचं सेवन करू नये. त्याऐवजी फल आणि सात्विक आहार घ्यावा. शिवलिंगाचा योग्य अभिषेक करावा. महा शिवमहापुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल आणि साधं पाणी याने अभिषेक करणं सर्वोत्तम मानलं गेलं आहे. तुम्ही फक्त शुद्ध जलाचा जरी अभिषेक केला आणि बेलपान जरी अर्पण केलं ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आणि फलदायी मानले गेलं आहे. बेलपान कधीही तुटलेलं किंवा फाटलेलं किंवा कापलेलं नसावं. बेलपान हे तीन पान, पाच पान किंवा सात पान जोडलेले असावे. बेलपान चढ चढण्याचे महत्त्व तीन पानांमुळे पूर्ण होते. जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांचं बेलपान मिळालं तर हा एक दुर्मिळ योग सम समजावा. बेलपानाच्या गुळगुळीत बाजू शिवलिंगांकडे असावी. महामृत्युंजय मंत्राचा मंत्रजप करावा. शिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. शिवपुराण आणि लिंगपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमपुत्र जलप्रवाह ओलांडणे वर्जित आहे. जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर याचा विपरीत परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. तुम्हाला भगवान शंकरांची परिक्रमा ही चंद्राकार परिक्रमा करायची आहे. ही परिक्रमा भगवान शिवांची कृपा मिळण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तीचे सर्व कष्ट समाप्त होतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे? शिवपुराणात या गोष्टींचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी आहे ज्या भगवान शंकरांना आपण अर्पण करत नाही. त्याच्यामध्ये हळद. शिवलिंग हे पुरुषतत्व आहे आणि हळद ही स्त्रीतत्वाची आहे, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानले गेले आहे. सिंदूर आणि रोली ह्यासुद्धा वस्तू स्त्रीतत्वाच्या असल्यामुळे भगवान शंकरांना अर्पण करू नये. तुळशीपत्र. भगवान शं शिवांना तुळस चढवली जात नाही, कारण ती विष्णूंना अर्पित केली जाते. कन्हेर आणि कमळाची फुले ही फुले देखील भगवान शंकरांना अर्पण करणे वर्जित आहे. त्याऐवजी तुम्ही बेलपान, धतुरा आणि निळी फुले भगवान शंकरांना अर्पण करू शकता. तुटलेले तांदूळ, अक्षत म्हणजेच अखंड तांदळाचा प्रयोग करणे शुभ मानले गेले आहे. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये हळद आणि कुंकू वाहू नये. अखंड तांदूळ अर्पण करावे. शिवरात्रीला घरी आणा या पाच वस्तू, त्याने तुमच्या घरात धनसंपदा होईल. ज्योतिषशास्त्र आणि शिवपुराणानुसार काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरात आणायच्या आहे. पहिलं म्हणजे नंदीची प्रतिमा. भगवान शिवांचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनवलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवल्याने आर्थिक परिस्थिती चांगली होते असं म्हटलं जातं. एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे अतिशय शुभ मानले गेले आहे आणि हे शिवाचे स्वरूप मानले गेले आहे. हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. त्याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून स्थापित केल्याने सर्व नकारात्मकता ऊर्जेचा संचार होतो. शिवलिंग. घरात पारद शिवलिंग किंवा कुठल्याही रत्नांचं निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रात अतिशय शुभ मानले गेले आहे. याने ग्रहदोष, कालसर्पदोष, पितृदोष समाप्त होतात आणि घरात सुखशांती कायम नांदते. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शंकरांना अर्पित करणं आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मकता ऊर्जाचा नाश होतो. महाशिवरात्रीला काही उपाय आहे जे तुम्हाला करायचे आहे. शिवलिंगाजवळ दिवा लावला. शिवमहापुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, त्यामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले.
त्याचप्रकारे जर महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात असं म्हटलं आहे. घरात छोटासा शिवलिंग आणून त्यांची नियमित पूजा करणं, महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापन करणं आणि रोज त्यांचा जलाभिषेक करणं याने लक्ष्मी प्राप्ती होते, वैभव मिळते. आणि रोज एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप केल्याने आयुष्यात कधीही कशाची कमी भासत नाही. संकट, दुःख, मानसिक त्रास, शारीरिक आजार, कष्ट असेल तर ते हळूहळू कमी होतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय.